नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गोणीत भरताना कोब्रा फिरला आणि खेळ खल्लास, सर्पमित्राचा मृत्यू कॅमेऱ्यात कैद. सापाच्या नावाने लोकांना घाम फुटतो, त्यामुळे लोक त्यांच्यापासून लांब राहतात. त्यात किंग कोब्रा तर खूपच धोकादायक असतात. त्यांच्या विषाचा एक थेंबही माणसाला मारण्यासाठी पुरेसा असतो. पण सर्पमित्र मात्र धाडसाने आणि युक्तीनं सापांना वाचवतात आणि मानवी वस्तीतून बाहेर काढतात. यामुळे साप आणि माणसं यांचं सगळेच सुरक्षित राहतात. पण एका सर्पमित्रासोबत खूप हृदयद्रावक घटना घडली आहे. तो सापाचा रेस्क्यू करत असताना सापाने त्याला दंश केला, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याला साधासुद्धा नाही तर किंग कोब्राने दंश केला. हा सर्पमित्र गोंदियाच्या फुलचूर येथील आहे. त्यानं आत्तापर्यंत शेकडो सापांना जीवनदान दिलंय. पण कोब्राच्या दंशामुळे त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. सुनील नागपुरे, वयवर्ष 44 असं त्या सर्पमित्राचं नाव आहे. विषारी कोब्रा सापाने दंश केल्याने उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गोंदिया शहरालगत असलेल्या फुलचूर येथील सर्पमित्र सुनील नागपूर हे सापांना पकडून जीवनदान देण्याचं काम करत होते. पण सोमवारी रात्री गोंदियाच्या कारंजा इथं एका घरी साप निघाल्याची माहिती त्यांना मिळाली असता सापाचा रेस्क्यू करण्याकरता गेले होते. दरम्यान कोब्रा सापाचा रेस्क्यू केल्यानंतर त्याला प्लास्टिकच्या गोणीमध्ये टाकत असताना सुनील नागपुरे यांना सापाने दंश केला. साप गोणीतून बाहेर फिरला आणि त्याच्या हाताला दंश केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आलाय, जो खरोखरच धक्कादायक आहे. त्यांना तात्काळ गोंदिया शहरातील KTM रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत करावी असे मत स्थानिक नागरिक करत आहेत.